मी स व्ही I P क्लासेसची फर्स्ट स्टुडंट, सरांची माझी विद्यार्थिनी आणि इथं सगळ्यांना म्हणजे अपॉर्च्युनिटी भेटली, पण मी ही अपॉर्च्युनिटी स्वतःहून मागून घेतली सरांसोबत म्हणजे बोलण्याची. आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेसाठी म्हणजे एक स्पेशल दिवस होता आणि माझी इच्छा होती की मी सरांनी माझी खूप हेल्प केली आतापर्यंत आणि मी जेव्हा जेव्हा सरांच्या आता टचमध्ये फार फक्त ज्या ज्या वेळेसला मला प्रॉब्लेम येतो की टेस्ट पेपर वगैरे सॉल्व केले मी, ह्या क्लासच्या बाहेर गेल्यानंतर सुद्धा सरांशी कनेक्ट आहे, बट जेव्हा मला मार्क्स कमी आले त्यावेळेसला मला सरांची आठवण प्रत्येक वेळेस येते की आता काय करू, आता कमी मार्क्स आले. तर मग त्यावेळेसला ते ऑलवेज सांगता की आपल्या हातात टॉर्च आहे आणि ती टॉर्च जितका प्रकाश दिसेल तितकं चालत राहायचं. म्हणजे आपण समोर पुढे पुढे चालत गेलो तर बरोबर आपल्याला पुढचे पुढचे मार्क्स मार्ग मिळतात. आणि तसंच मी आतापर्यंत माझं जे अचिव्हमेंट आहे तर मी त्याच्यामध्ये सरांचा खूप मोठा वाटा मानते. आणि प्रत्येक वेळेसला ते ज्या म्हणजे आपण म्हणतो ना की जेव्हा आपल्याला गरज पडते त्याच वेळेस आपण त्यांची आठवण काढतो, तसंच मी पण त्यांचं त्याच वेळेसला हे करते. तर ते असं नाही की जेव्हा तुमचं काम पडतं तेव्हाच तुमच्या तुम्ही आमच्याकडे येता, असं असं त्यांचं हे नाही, केव्हा पण ते आपल्यासाठी टाईम देता. ही गोष्ट मला सरांची खूप आवडते. आणि मी द दोन हजार अठराच्या बॅचची असून सुद्धा ते मला अजून पण गायडन्स करता. गव्हर्नमेंट सर्वंट मी त्यांच्या क्लासहून बाहेर गेल्यानंतरला गव्हर्नमेंट सर्व्हिसची मी तयारी करत होते, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची. तर काही वेळेस मला जॉब मिळाली, पण सोडण्याची ताकद मला फक्त त्यांच्याकडून मिळाली की तुला नाही आवडत आहे ना हे तर नको करू, तू ह्याच्यापेक्षा बेस्ट करू शकते. हे जो कॉन्फिडन्स मला प्रत्येक वेळेसला दिला तर तो तो म्हणजे मी माझ्या पॅरेंट्सला पण मी घेऊन आले, तो त्यांच्यामुळे मला प्रत्येक वेळेस मिळतो. आणि thank you, thank you sir.